महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण मतदारसंघ हद्दीतील रसायनी येथील अर्बो कंपनीतून घेतलेल्या डिझेलची अवैध विक्री करताना दोन आरोपींना शांतीनगर पोलिसांनी अटक केली आहे. साईबाबा समोरील हिना गॅरेज येथील भिवंडी रस्त्यावर अवैध डिझेल विक्रीसाठी आलेला टँकर क्रमांक एम एच दहा झेड सत्तेचाळीस चोवीस मध्ये पंधरा हजार पाचशे लिटर डिझेल पोलिसांनी जप्त केले. उपस्थित दोन आरोपींकडे डिझेलबाबत कोणतेही कागदपत्र नसल्याने वीस लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यावेळी दोन आरोपींना विचारणा केली असता सन्नी याच्याकडून डिझेल घेतले असल्याचे सांगितले. पोलिसांनी सन्नी मोहिते याला अटक करून विचारणा केली असता आर्बो कंपनी रसायनी येथून डिझेल घेतल्याचे सांगितले. या कारवाईत आरोपी अजित चोवीसलाल यादव राहणार पंचवटी बिल्डिंग सीबीडी बेलापूर धंदा दलाल, आरोपी आसिफ जलालुद्दीन खान राहणार मानखुर्द मुंबई धंदा चालक, तसेच आरोपी सनी मोहिते या तिघांना अटक करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारे उरण सोनारी येथे जेएनपीटी मधून पाईपलाईनद्वारे आयओटीएल कंपनीकडे जाणाऱ्या पाईपलाईनला टॅपिंग करून पेट्रोल चोरांना अटक केली आहे. परंतु राजकारणाला घाबरून मुख्य आरोपी मोकाट असल्याचे नागरिक बोलत आहेत. डिझेल पेट्रोल सारख्या ज्वलंत पदार्थांची चोरी विक्री याच्यामुळे नागरिकांना जीवाचा धोका असतो. पैशांच्या हव्यासापोटी नागरिकांचे जीव धोक्यात टाकणाऱ्या डिझेल पेट्रोल चोर विक्रेते यांच्यावर पोलिसांनी गुन्ह्याबाबत हयगय न करता कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. Nirbhid Shodhसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.